आज आहे स्वामी समर्थांचा प्रकट दिन आणि रमजान. दोन्ही सणांना आपण घरामध्ये गोड कोणता तरी पदार्थ केला जातो. रमजानला शिरकुर्मा केला जातो आणि प्रकट दिना दिवशी कोणता तर कोणता गोड पदार्थ, खीर वगैरे केली जाते. तर आपण तयार करणार आहोत शिरखुर्मा. अगदी जबरदस्त अशी ड्रायफ्रूट्स वगैरे घालून दुधातली शिरखुर्मा कशा पद्धतीने करायचा, अगदी रमजानला ज्या पद्धतीनं शिरखुर्मा केला जातो त्याच पद्धतीनं आपण सोनाली किचनमध्ये शिरखुर्मा तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथं भरपूर असे ड्रायफ्रूट्स घेतलेत आणि शेवयाची खीर असते ती रमजानला केली जाते, त्याच पद्धतीने इथं शेवया घेतल्या आहेत. खिरीसाठी घेतले साखर, पिस्ता, बदाम, अक्रोड, काजू, विलायची, तूप. साखर जी तुम्हाला आवडते तितकी तुम्ही घेऊ शकता. आणि चांगली छान टेस्ट येण्यासाठी मिल्क पावडरीचा वापर केला आहे. तर 2 चमचा मिल्क पावडर घेतले आहे. तर तुम्ही खिरीला मिल्क पावडर वापरला आतापासून वापरा, कारण की ह्यामुळं छान अशी खीर तयार होते, एकदम दाटसर अशी. तर एकदम घट्टमुट्ट ड्रायफ्रूट्सवाली ही खीर कशा पद्धतीने केली तर इथं मिक्सरचे जार घेतलं आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायचं ड्रायफ्रूट्स. तर इथं आहे काजू घेतले आहेत, बदाम घेतले, अक्रोड, पिस्ता, विलायची घेतले आहे 5-7. तर इथं निम्म निम्म साहित्य घातले ड्रायफ्रूटचे आणि हे पहिल्यांदा बारीक करून घेणार आहोत. आणि बारीक होण्यासाठी साखर वापरली आहे आणि ह्यामध्येच मिल्क पावडर घातली आहे. तर हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. रमजानला जी कोणती गोष्ट खूप फेमस असेल तर ती आहे शिरकुर्मा, शेवयाची खीर. अगदी तुपातली, दुधामधली जबरदस्त अशी ड्रायफ्रूट्सची घट्ट मोठं खीर आपण तयार करत आहोत आपण सोनाली किचनमध्ये. आणि त्यामध्येच आहे आज श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन. तर कोणताही सण, कोणताही काय असेल, उत्सव असेल तर साजरा हा सगळ्यांनीच केला पाहिजे. तर कोणत्या गावामध्ये जे मुस्लिम लोक असतात, बांधव असतात, ते गणपतीचा सण साजरा करतात, गणपती बसवतात किंवा अनेक कोणत्या गोष्टी असतात त्या एकमेक मिळून केल्या पाहिजेत. अशाच शिरकुर्म्यासारख्या एकदम गोड काजू बदाम एकदम मिक्स असतं त्याच पद्धतीनं. तर देवानं आपल्याला देतानाच जन्म घालताना फक्त 2च जाती केलेत बघा. एक म्हणजे पुरुष जात आणि स्त्री जात, आणि धर्म फक्त माणुसकीचा. बाकीच्या गोष्टी आहेत ते राजकारण्याने केले आहेत आपल्या सोयीनुसार. तर हे धर्म वगैरे मानणे हे चुकीचं आहे. तर इथं आपण शिरकुर्मा करत आहोत घरच्या घरी मस्त असा. आणि शिरकुर्मा करण्यासाठी इथं आपण ड्रायफ्रूट्स चांगले बारीक करून घेतले आहेत आणि बारीक करताना इथं शाय घातली आहे दुधावरची, त्यामुळं असा घटसरपणा आणि त्या शिरकुर्म्याला खूप छान टेस्ट येते बरं का. तर इथं मिक्सरमध्ये बारीक करून झालं आहे सगळं. आणि आपण शेगडीवर ठेवलं आहे टोप, टोपामध्ये घालायचं 1 लिटर दूध घेतलं आहे. फक्त दुधाचा वापर करून हे शिरकुर्मा तयार करणार आहे. तर इथं आहे शेवया घेतल्या, ज्या खिरीच्या ज्या शेवया असतात त्या इथं शेवया घेतल्या आहेत, जे ह्या रमजानला आपण ह्या शेवयाची खीर खातो. तर आमच्या घरीसुद्धा 5-7 लोक शीरखुर्मा देऊन गेलेत आत्तापर्यंत. तर आता तर दिवसभर हे चालूच असतं, आज सण आहे त्यांचा. आणि आपल्या घर प्रत्येकाच्या घरात, तुमच्याकडे पण असंच देतात का ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर हे मी घरच्या घरी आता तयार करत आहे शीरखुर्मा. तर इथं पहिल्यांदा दूध ठेवलं आहे गरम करण्यासाठी. शेवयाची खीर शेवया घेतल्यात आणि बारीक करून घ्यायच्या हाताने, हाताने चांगलं चुरगळून घ्यायच्या. आणि ह्या शेवया नाही भाजल्या तरीसुद्धा चालतात, कारण की अगोदरच ह्या भाजल्यासारख्या असतात. आणि हे तुपामध्ये थोडंसं मी परतून घेणार आहे, अगदी 1 ते 2 मिनटं तूप घालून थोडंसं परतून घेणार आहे. आणि परतून झाल्यानंतर बघा भाजल्यानंतर थोडंसं हे तूप थोडं ह्यामध्ये मेल्ट व्हावं, चांगल्या तुपामध्ये परतून घ्यावे ह्यासाठी मी तर भाजून घेतल्या आहे ते शेवया, त्यामुळे छान टेस्ट येते या खिरीला. तर इथच्या पुढची प्रोसेस आहे, आपण निम्मच ड्रायफ्रूट्स आहेत त्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत आणि जे निम्मा आहे ते आपण कट करून घेणार आहोत. तर हे ड्रायफ्रूट्स जेव्हा आपण खिरीबरोबर खातो, हे चांगले शिजले असतात दुधामध्ये छान असे, आणि पिताना शीरखुर्मा किंवा शेवयाची खीर दाताच्या खाली एकदम ड्रायफ्रूट्स आले की जबरदस्तच अशी ही चव लागते बरं का या ड्रायफ्रूटची. त्यामुळे हे ड्रायफ्रूट्स कट करून घेत आहे. तर तुम्ही कट करण्याऐवजी मिक्सरच्या जारमध्ये पल्स मोड एकदा फिरवलं की हे बारीक होऊन जातं मोठं मोठं असं. तर इथं मी कट करून घेत आहे. पिस्ता, बदाम, काजू, नंतर अक्रोड आहे ते सगळं बारीक करून घेतलं आहे. तर ह्यातले थोडंसं निम्मं मी दुधामध्ये घालणार आहे आणि निम्मं आहे ते थोडंसं गार्निश करण्यासाठी ठेवणार आहे. तर थोडे आपण पेस्टसुद्धा करून घेतली आहे ड्रायफ्रूटची, त्यामुळं घट्टसरपणा ह्या दुधाला येतो, शिरखुर्म्याला सुद्धा छान टेस्ट येते. तर दूध उकळी मारली आहे आणि त्यामध्ये घालून घे आहे आता निम्मे ड्रायफ्रूट्स जे काजू बदाम कट करून घेतले आहेत ते. आणि मस्त अशी हे खीर तयार होण्यासाठी ही आहे आपली प्युरी पेस्ट. ह्याच्यामुळं तर जबरदस्त अशी खीर तयार होते. आणि हीच पेस्ट वापरून तुम्ही कोणतीही खीर करू शकता, गव्हाची, तांदळाची, रव्याची किंवा ही आपली शेवयाची. तर हे सगळे प्युरी घालून घेतली आहे आणि प्युरी घातल्यानंतर बघा किती छान दाटसरपणा आला ह्या खिरीला. तर 1 लिटर दुधाची आपण खीर तयार करत आहोत, शीरखुर्मा, शाही शीरखुर्मा. तर इथं दूध घालून आपण हे चांगलं उकळी मारून घ्यायचं. आणि विशेष गोष्ट म्हणजे आपण दूध जेव्हा उकळी मारल्यानंतर साखर घालायची अजिबात गडबड करायची नाही. जे पहिला माल मसाले आहेत ते घालून घ्यायचे, काजू बदाम किंवा काजूची प्युरी किंवा दुसरे हे साहित्य असेल ते तुम्ही घालू शकता. आणि नंतर साखर वापरायची शेवटची एक 10 मिनटं अगोदर. पहिल्यांदा साखर घातली की दूध फुटण्याची शक्यता असते, त्यामुळं पहिल्यांदा साखर घालू नका दूध उकळल्या उकळल्या. तर हे सगळं उकळल्यानंतर आपण हे घालणार आहोत शेवया ज्या भाजून घेतल्या त्या तुपातल्या. तर मस्त अशी ही तुपातली, दुधाची, काजू बदामची इतकी छान ही शिरखुर्मा तयार झाला आहे. आणि आता घालूयामध्ये साखर. साखरेचा वापर तुमच्या आवडीनुसार करा, कमी जास्त सपक. आणि इथं साखर घालून थोडंसं एक 10 ते 15 मिनटं उकळून घेणार आहोत. गॅस शेगडीची फ्लेम लो करून आणि लो फ्लेमवर चांगलं असं हे शिजवून घ्यायची उशीरपर्यंत. तुम्हाला घट्ट, पातळ किंवा मध्यम असं तुम्हाला हे कन्सिस्टन्सी पाहिजे असेल ह्या शिरखुर्म्याची तर तुम्ही ठेवू शकता. दुधाचा जास्त वापर करून पातळ केली तर चालते किंवा दुधाचा वापर कमी करून घट्ट केली तर सुद्धा चालते. तर ही तर मी मध्यम ठेवली आहे, प्यायला छान वाटते हे. तर आपला ह्या शिरखुर्मा तयार झाला आहे. नक्कीच ह्या पद्धतीनं शिरखुर्मा तयार करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा कशी झाली ती, आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि आपलं सोनाली किचन बघायला तुम्हाला आवडत असेल तर सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि छान अशी खळखळखळ अशी उकळून घेतली आहे एक 10 ते 15 मिनटं आणि नंतर ह्यावर आणि सोडला आहे तूप 2 चमचा. जबरदस्त जन्नत खीर झाली आहे. तर ही उकळलेली खीर आता एका बाउलमध्ये काढून द्यायची. तुम्हाला थंड खीर पाहिजे असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून ही दूध खीर पेली तरीसुद्धा चालते. तर आमच्या 2 व्यक्ती अशा आहेत की ज्यांना थंड आवडते, 2 व्यक्ती अशा आहेत की गरम आवडते. त्यामुळे ही खीर आहे ती डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवली. माझ्या मिस्टरांना थंड आवडते आणि बाकीच्यांना गरम. थंडसुद्धा खीर छान लागते, घट्ट मुट्ट अशी थंड होईल तशी घट्ट होते. तर बघा मस्त अशी देखणी पान खीर तयार झाली आहे, शिरखुर्मा तयार झाला आहे. असंच सोनाली किचन पाहत राहा. धन्यवाद.